राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी संघर्ष न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी तुम्ही मला म्हटले टाईम संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला काल बघितलं आहे की नाही इथे रिपोर्टर आहे रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करेल नीट ऐका रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करेल माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी सेल माझे डॉक्युमेंट्स चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की या सीएटी सेल ची चुक आहे सीएटी डॉक्युमेंट व्हेरीफाय केले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं ला आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीएटी डोळे बंद केले होते मला चार का, चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी सेलनी तोपर्यंत सीआय सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत यांनी मला चार वेळा मारायला लावला ऍडमिशन बोलतोय हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेज कडे यांच्या दोन्ही जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरड्यावरती पडलाय फक्त यांच्या चुत्या पानामुळे यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीईटी सेल कडतात सीएटी सेल म्हणजे कॉलेज कडतात यांचा काळा बाजार यांना करायला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला सीट विकले तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिट की पोरं भरले यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या आणि लोकांकडून इथं मॅनेजमेंटनी भरायचे केले ते माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फोन झाले तुझा बाबा

फोन करायचा पोलिसांना फोन करायचा इथं सरळ सरळ सीएटी सेल सांगितलं की आहे माझ्या तर डॉक्युमेंटमध्ये काय चूक असाल यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेजने घ्यायचा आणि मला लेखी लेकि द्यायचं लेखी आता आम्हाला एक धमकाव की कॉलेज संघटना नाही दिलव्या शिंदे सांगा संघटना नाही दिलव्या शिंदे सांगा बाकी मला लेखी कॉलेजनी काल मला इकडचं तिकडं इकडचं तिकडचं इकडचं तिकडं फिरवताय हा माणूस बोलला पाच मिनिटात था तुझा चर्चा चालू आहे सात वाजता हा मला म्हणते ऍडमिशन फुल झाले पुन्हा जेव्हा मला ऍडमिशन दिले जर की माझी प्रोसेस चालू होती आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय तुम्ही आमच्या टोकर निघून चालू लागले ते हो विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे ना असं जे सांगितलं सीएटी सेल कडून मेल पाहिजे मी आणला नाही कोणावरती बोलला इथे बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जवळ पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही म्हणा इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखी न सर करी आहे ना कॉलेजचा नोटपाड आहे ना जगण्याची कॉलेज कोरात लेटर मॅडम तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय

माहिती ना तुला हाडा चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना रक्ताने भरलेला असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये मा पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ झाली लोक आत्महत्या करतात कर तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोरा तीन तीन चार चार लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला सांग लेखी द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अन्नावरती जर परत जर बोलला कोणते शब्द तुला नंबर नाही माणसाला फोन करतात तुझा नंबर इथं लागलाय एक येशील तर दिलं नाही मला लेखी हवाय ते पण कॉलेजचा नोट पाडव तर तुम्ही जे जे बोललो सीएटी सेल करून मेल मी आणून तु, दिला मी तुम्ही मला मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे लिहून द्या मी इथून चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीय हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लय ओळख घेत ना मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर पाळपलं ते मला म्हटले सीएटी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेलकडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा मा माणूस मला बोलला पाच मिनिटं मेल बघतोय हो चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासाने जर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास ट्रॅव्हल करून इथं आले माझ्या सावित्रीबाई युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सी से स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारखा आहे विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लोकल

जर असं आहे उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर लो कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर सी एटी सेल तो व्हेरिफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सी से एटी सेल व्हेरिफाय करेल बरोबर जर सी एटी सेल लक्षात घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ऐका ना, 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 ना मी काल स्टुडंटच्या हेस नाही आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनफुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय विद्यार्थी सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही